लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मत चोरी आणि दुबार मतदाराचा मुद्दा हा चांगलाच गाजला होता. राहुल गांधी यांच्यापासून ते आदित्य ठाकरे यांच्यापर्यंत मत चोरीवरून रान पेटवण्यात आलं. आता त्यात दुबार मतदारांना रोखण्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी भगवा गार्डची निर्मिती केली आहे. कुठे दुबार मतदार दिसला की ठोकला असाच इशारा ठाकरे बंधूंनी कालच्या शिवाजी पार्कच्या सभेमधून दिलाय. नेमकं ठाकरेंच्या शिवसेनेचं आणि मनसेचं हे भगवा गार्ड मोहीम काय आहे पाहूयात.
कुठेही बेसावध राहू नका. माझी आपल्याला सगळ्यांना एक फक्त सांगणं आहे, हे EVM मशीनवरती लक्ष ठेवा. दुबार मतदार सकाळी 6 वाजता मला जेवढे ते काय BLA नेमलेले आहेत, सकाळी 6 वाजता तिकडे सेंटरवरती पाहिजेत दोन्ही पक्षांचे. आणि दोन्ही पक्षातले जे सगळे लोक आहेत यांना फक्त मी एकच सांगतोय, बाबानो आता आपल्यातलं काही वाद नाही, आता खरी लढाई त्यांच्याशी आहे.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी ठाकरेंचे शिवसैनिक आणि मनसैनिकांना हे आदेशच दिले. मतचोरी, दुबार मतदान, बोगस मतदान रोखण्यासाठी आता ठाकरेंची शिवसेना आणि मनसे सज्ज झाली आहे. दोन्ही पक्षांकडून मतदाना दिवशी अर्थात 15 जानेवारीला प्रत्येक मतदान केंद्राबाहेर भगवा गार्ड तैनात करण्यात येणार आहे. अशा 2000 गार्डची मतदान केंद्रावरील गैरप्रकारावर करडी नजर असणार आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर विरोधकांनी मतचोरीच्या मुद्द्यावरून भाजपवर जोरदार हल्ला चढवला. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यानंतर युवासेनेचे नेते आदित्य ठाकरेंनीही प्रेझेंटेशन देत मतचोरीवरून भाजपला घेरण्याचा प्रयत्न केला. याच मुद्द्यावरून महाविकास आघाडीनं मुंबईत मोर्चाही काढला होता. आता महापालिका निवडणुकीत दुबार मतदानावरून ठाकरे बंधूंनी इशारा दिलाय. रविवारी छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर झालेल्या सभेत राज ठाकरेंनी दुबार मतदान करताना कोणी आढळलं तर ठोकून काढण्याचे आदेश कार्यकर्त्यांना दिले.
सत्तेशिवाय पण आज पण लाथा मारल्यात ना, अनेक अंगावर आले त्यांना तुडवलेच ना, पण तुम्हाला ह्यांचा मास या सगळ्या लोकांचा सत्ताधाऱ्यांचा तुम्हाला उतरवायचा या निवडणुकीमध्ये. कुठेही बेसावध राहू नका. माझी आपल्याला सगळ्यांना एक फक्त सांगणं आहे, हे EVM मशीनवरती लक्ष ठेवा. दुबार मतदार सकाळी 6 वाजता मला जेवढे ते काय BLA नेमलेले आहेत, सकाळी 6 वाजता तिकडे सेंटरवरती पाहिजेत दोन्ही पक्षांचे. आणि दोन्ही पक्षातले जे सगळे लोक आहेत यांना फक्त मी एकच सांगतोय, बाबानो आता आपल्यातलं काही वाद नाही, आता खरी लढाई त्यांच्याशी आहे.
आता राज आणि उद्धव ठाकरेंनी आदेश दिल्यानंतर भगवा गार्डची निर्मिती करण्याचा निर्णय दोन्ही पक्षांनी घेतलाय. शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांचं भगवा गार्ड हे विशेष पथक तैनात केलं जाईल. प्रत्येक मतदान केंद्राजवळ आणि आसपासच्या परिसरात भगवा गार्ड कार्यरत असेल. निवडणूक आयोगानं जाहीर केलेली दुबार मतदारांच्या नावाची यादी भगवा गार्डकडे देण्यात येईल. मुंबईत दुबार मतदारांना रोखण्यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर हे गार्ड तैनात असतील. आदित्य ठाकरेंच्या उपस्थितीत बोरिवली देवीपाडा मैदानात भगवा गार्ड लॉन्च करण्यात आले. मनसेकडून या भगवा गार्ड्सना विशेष प्रशिक्षण दिलं जात आहे. मतदान केंद्रावर दुबार किंवा बोगस मतदान करताना कोणी आढळलं तर त्याला थेट प्रसाद दिला जाईल.
मुंबईच्या मराठी माणसाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि हे डमी वोटर्स, दुबार वोटर्स, फेक वोटिंग करून हे जे वोटिंग आणतायत त्याला रोखण्यासाठी ही ताकद तयार आहे. आणि ही ताकद जी आहे ती सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे ही ह्यांची ताकद आहे. तर कोण दुबार आला तर त्याला हे बरोबर आडवा करतील.
दुबार मतदारांना ठोकण्याचा कार्यक्रम सकाळपासूनच सुरू होईल. दोन्ही पक्षांनी त्यासाठी भरारी पथकही तयार केल्याची माहिती खासदार संजय राऊतांनी दिली आहे.
फटकवण्याची सुरुवात झालेली आहे. नंबर 1, आम्ही बोगस किंवा दुबार मतदारांना फटकवू आणि जे पैसे वाटतायत तर भाजपच्या लोकांना शिंदेचे लोक ठोकतायत आणि शिंदेच्या लोकांना भाजपचे लोक ठोकतायत. आम्ही त्यांना सुपारी दिली आहे. बघा ना, ज्या येत आहेत शिंदेचे लोक पैसे वाटतात तिथे भाजपचे लोक गँग घेऊन जाऊन त्यांना ठोक ठोक ठोकतायत आणि जिथे भाजपचे लोक पैसे वाटतायत तिथे शिंदेचे लोक जाऊन ठोकतायत. म्हणजे ते आम्ही आउटसोर्सिंग केलेलं आहे.
दरम्यान हा अराजकता माजवण्याचा प्रयत्न असल्याची टीका मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी केली आहे. तसंच काही ठिकाणी निवडणूक यंत्रणेत अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न होऊ शकतो अशी भीतीही साटम यांनी व्यक्त केली आहे.
नाही, मला असं वाटतं की पूर्णपणे मतदानाच्या प्रोसेसमध्ये इंटरफिअर करणं, अराजकता माजवणं, भीतीचं वातावरण निर्माण करणं आणि त्या ठिकाणी जी डेमोक्रॅटिक प्रोसेस चालू आहे, आता तुम्ही भगव्या गार्डच्या नावाने कोणाला मारहाण करणार आणि कोणाला नाही करणार हे कसं ठरवणार? दुबार मतदार कोण आहे हे आतमध्ये बसलेले अधिकारी पोलिंग स्टेशनवर बसलेत ना, त्यांच्याकडे यादी आहे.
दुबार मतदान किंवा बोगस मतदान हा कायदेशीर गुन्हाच आहे. मात्र ते रोखण्याचं काम अर्थातच निवडणूक आयोगाचं आहे आणि ते त्यांनी नक्कीच करावं. मात्र ठाकरेंच्या भगवा गार्डवरून मतदान प्रक्रियेत काही अडथळा यायला नको हीच अपेक्षा. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.